उल्हासनगरात निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने केलेल्या कारवाईची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. देशात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून आचारसंहिता लागू झालीय. त्यामुळे आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासन देखील कामाला लागलंय. आचारसंहिता काळात नियमांचा भंग होणार नाही यासाठी उल्हासनगरात निवडणूक विभागाकडून नऊ भरारी पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. यातील एका भरारी पथकाने थेट बँकेची रोख रक्कम घेऊन जाणारं वाहनच उल्हासनगर पोलिसांच्या ताब्यात दिलं. सेंच्युरी कंपनीजवळ पाच एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास सी एम एस कंपनीच्या वाहनाची तपासणी केली असता या वाहनात भरारी पथकाला पैशांचं मोठं घबाड सापडलं. सी एम एस कंपनीच्या वाहनात मोठी रक्कम आढळल्याने भरारी पथकाने वाहनातील कर्मचाऱ्यांना क्यू आर कोडची विचारणा केली. मात्र कर्मचाऱ्यांकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्याने भरारी पथकाने हे वाहन ताब्यात घेऊन उल्हासनगर पोलीस ठाण्यात नेलं. त्यानंतर आयकर विभागाला याची माहिती देऊन आयकर विभागाने बँकेची सखोल चौकशी केली. खात्री पटल्यानंतर ही रक्कम जप्त करण्याची आवश्यकता नसल्याचं आयकर विभागाने कळवलं, अशी माहिती उल्हासनगर उपविभागीय अधिकारी विजयानंद शर्मा यांनी दिली.
आपल्या सर्वांना माहीत आहे की आज सध्या आचारसंहिता सुरू आहे, म्हणजे इलेक्शन डिक्लेअर केलेले असल्यामुळे आचारसंहिता सुरू आहे आणि या आचारसंहितेची अंमलबजावणी करण्यासाठी आपण फ्लाईंग स्क्वॉड्स नेमलेले आहेत. एकशे एक्केचाळीस उल्हासनगर ए सीसाठी आपण नऊ फ्लाईंग स्क्वॉड नेमलेले आहेत. त्यातील एक पथक ते भरारी पथक जे होतं त्यांना सी एम एस कंपनीचे एक वाहन ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्कम त्यांना दिसून आली आणि मग त्या पथकाने ती ते वाहन थांबवून त्यांना विचारणा केली, त्यांच्याकडे क्यू आर कोडची मागणी केली, त्यांना ते व्यवस्थित उत्तर देता आली नाही म्हणून ते वाहन ताब्यात त्या पथकाने घेतलं आणि रात्री नऊ वाजता, परवा रात्री नऊ वाजता ते पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. आणि तदनंतर मग माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी आणि माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली नुसार आपण ते इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला आपण कळवलं. दहा लाखाच्या वर कॅश असल्याची शक्यता होती, आपण त्यांना कळवलं आणि मग इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी रात्री त्यांचे अधिकारी आले, त्यांनी तपासणी केली. तसंच काल सकाळी देखील त्यांचे अधिकारी आले, त्यांनी रेकॉर्ड स्टेटमेंट जे रेकॉर्ड्स म्हणजे त्यांनी स्टेटमेंट रेकॉर्डवर घेतले त्या सी एम एस कंपनीचे मॅनेजर आणि ते कर्मचाऱ्यांचे. याशिवाय बँकेचे अधिकारी त्यांनाही बोलावण्यात आलं होतं. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी सविस्तर चौकशी केलेली आहे आणि त्यामध्ये काल रात्री इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी ही जी कॅश आपण ताब्यात घेतलेली होती ती जप्त करण्याची आवश्यकता नाही असं त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे. आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी त्यामध्ये क्लिअरन्स सर्टिफिकेट दिलेलं आहे, परंतु जिल्हा स्तरावरती कॅश सीझर रिलीज कमिटी ही जिल्हास्तरीय कमिटी आहे. त्या कमिटीसाठी त्या कमिटीकडून आपल्याला पुढील आदेश घेण्यासाठी आपण तो प्रस्ताव काल रात्री सादर केलेला आहे आणि जिल्हास्तरीय कॅश सीझर रिलीज कमिटीचा ऑर्डर त्यांची प्राप्त झाल्यानंतर ती कॅश रिलीज करण्याची कार्यवाही करण्यात येईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.